अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली संदेश चॅनलवर सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आज हा शनिवार तुझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे, म्हणूनच या संदेशासमोर तुझे येणे झाले आहे. हो बाळा, म्हणूनच स्वामी माऊलींनी या संदेशाचे नियोजन तुझ्यासाठीच केले आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून शांत चित्ताने एकाग्र मनाने हा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकत आहेस तर तुला स्वामी माऊलींची दैवी कृपा, स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा आता चिंता सोड, कारण खूप मोठ्या संघर्षातून तू बाहेर आला आहेस. खूप मोठ्या चिंतेतून, काळजीतून, तणावातून आणि शत्रुपीडेतून तुला अलगद बाहेर स्वामी माऊलींनी आणले आहे. तेव्हा बाळा आता चिंता करायची आहे तुझ्या उज्ज्वल भविष्याची, आता चिंता करायची आहे तुझ्या खूप मोठ्या स्वप्नांची, जी आजपर्यंत अपुरी आहेत. खूप काही प्रयत्न करूनही तुझ्या मनासारखे तुझे स्वप्न पूर्ण नाही झाले. खूप काही प्रयत्न करूनही काही गोष्टी तुझ्या मनासारख्या घडल्या नाही. पण बाळा, आता वेळ आली आहे हे सर्व काही इच्छित प्राप्त करण्याची. आता वेळ आली आहे या सर्वांमध्ये स्वतःला झोकून देण्याची. आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करण्याची, स्वतःचे व्यक्तिमत्व उंचावण्याची. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण आमचे शुभ आशीर्वाद तुला परिपूर्ण करण्यासाठीच तुझ्या मार्गात आहेत. आजचा हा शुभ, दैवी आणि पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समजून या संदेशाचा स्वीकार कर आणि एकाग्र मनाने शेवटपर्यंत हा संदेश न टाळता ऐकत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा संदेश शेवटपर्यंत ऐकायचा आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. मी स्वामी माऊलींचे प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनावरती तू जर निरंतर चालत आहेस, माझ्या या श शब्दांवरती तुझा जर प्रचंड विश्वास आहे तर बाळा तू आमच्या दैवी कृपेस पात्र आहेस, कारण तुझ्यामध्ये ती शक्ती आहे जी तुला खूप मोठी उंचावण्यासाठी दिली आहे.
तुझ्यामध्ये ते बळ आहे, तो आत्मविश्वास आहे, तो संयम आहे जो अशक्य ते शक्य सर्व काही करून दाखवणार आहे. तेव्हा बाळा, तुझा आत्मविश्वास खंबीर आहे. आम्हाला माहीत आहे खूप काही चिंता तुझ्या पाठीमागे आहेत. खूप मोठ्या दुःखांचा सामना तुझे कुटुंब आणि तू करत आहेस. पण बाळा, हे सर्व करूनही तू आमच्या भक्तीमध्ये तिळमात्रही अंतर दिले नाही. स्वामी माऊली हे नामस्मरण निरंतर तुझ्या मुखात आहे. बाळा, आम्ही सर्व काही पाहत आहोत. आमचे मन हे पाहून खूप प्रसन्न आहे. तेव्हा बाळा, आता चिंता नष्ट होण्याचे दिवस आले आहेत. अशी शुभ वेळ तुझ्या मार्गात आहे जिथे तू सर्व काही प्राप्त करणार आहेस. आजपर्यंत खूप काही दुःख सहन केल्यानंतर आता त्या सुखाच्या, आनंदाच्या आणि वैभवाच्या दिवसांसाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही आनंदाने घेण्यास तयार आहात? तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व काही आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुला प्रकाशाकडे वाटचाल दिली आहे. आता तू ठरवायचे आहे की तुझ्यासमोर या सुंदर संधी उभ्या आहेत. या संधीचे सोने करायचे आहे की त्याकडे दुर्लक्ष करायचे आहे. हा सर्वस्वी तुझा निर्णय असेल. कारण बाळा, जे योग्य आहे, जे तुझ्यासाठी योग्य आहे ते सर्व काही तुझ्यासमोर स्वामी माऊली घेऊन आले आहे. मग तुझ्यासाठी हा दैवी संदेश खूप काही संकेतांनी भरलेला आहे. या संकेतानुसार तुझ्या जीवनात जर तू आचरण करत आहेस, या संकेतांचे पालन करत आहेस, आमच्या शब्दांचे पालन करत आहेस, तर बाळा, तुझ्यासारखा भाग्यशाली बाळ कोणीच नाही. म्हणूनच संदेश टाळू नकोस, दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझ्यासाठी खूप काही स्वामी माऊलींनी असे अद्भुत या संदेशामध्ये तुला प्रदान केले आहे. जर हे उत्सुकतेने तू घेण्यासाठी तयार आहेस तर बाळा, आता चिंता कशाची? कोणाला घाबरतोस? कोणासमोरही रडण्याची गरज नाही. या शत्रूंना आता सर्व त्यांच्या चुकांची जाणीव झाली आहे. हे शत्रू तुझ्यासमोर येऊन त्यांच्या कर्मांची माफी मागणार आहेत. बाळा, कर्म जर चांगले असेल तर त्याचे फळ उत्तम असते. हेच जर कर्म वाईट असेल तर त्या वाईट कर्मांसमोर तुम्हाला जे काही फळ मिळेल त्याचे सामोरे जावेच लागेल.
म्हणून स्वामी माऊली तुम्हाला निरंतर सांगत असते की बाळा, तुझे कर्म चांगले ठेव, मग तुझ्या आयुष्यामध्ये कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही दुःखाचे दिवस असो, कितीही तुझी मनस्थिती खराब असो, पण जर तुझा संयम खंबीर आहे, जर तुझा आत्मविश्वास मजबूत आहे आणि तुझा आमच्यावरती विश्वास आहे, तर बाळा तू या सर्वांचा सामना खूप मजबूतीने करणार आहेस. कारण तुझ्यामध्ये स्वामी माऊलीने आकाशात उंच भरारी करण्याचे बळ दिले आहे. तीळ मात्र ही शंका घेऊ नको. निशंक मनाने जर कोणते कार्य करत आहेस तर बाळा ते कार्य आता पूर्णत्वास नेल्याशिवाय माघारी यायचे नाही. मैदानात उतरला आहेस तर जिंकल्याशिवाय यायचे नाही. कारण तू आमचा स्वामीप्रिय बाळ आहेस, जो हरणार नाही, जो कोणत्याही संकटांना डगमगणार नाही. कितीही संकटे आली तरीही खचून माघारी फिरणार नाही. हो बाळा, तुझ्यावरती जो आमचा खंबीर विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको. कारण स्वामी माऊलीने तुझ्यासाठी आता अद्भुत चमत्काराचे नियोजन केले आहे. म्हणूनच लाखो लोकांमधून तुझी निवड या शुभ, दैवी आणि चमत्कारिक संदेशासाठीच झाली आहे. म्हणून बाळा, तुझ्यासमोर हे अद्भुत दिव्य मार्गदर्शन आले आहे. तर बाळा, शांत मनाने याचा स्वीकार कर आणि शेवटपर्यंत एकाग्र मनाने ऐकत राहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर तुझ्या मनामध्ये काही नकारात्मक विचार चालले असतील तर बाळा या क्षणाला थांबव आणि सकारात्मक विचारांची जोड देऊन जे काही मनामध्ये कार्य करण्याचे योजिले आहेस ते पूर्णत्वास ने. कारण बाळा, जर नकारात्मक विचाराने काही सुरुवात केली असेल तर त्यामध्ये तुझ्या मनासारखे यश तुला प्राप्त होणार नाही आणि मग तू आमच्याकडे तक्रार करत राहणार. स्वामी माऊली, मी एवढे प्रयत्न करूनही मला माझ्या मनासारखे यश का बरे प्राप्त होत नाही? तर बाळा, जर तुमच्या कार्याची सुरुवातच नकारात्मक विचाराने झाली असेल तर बाळा त्यामध्ये तुला मनासारखे यश कसे बरे प्राप्त होईल? म्हणूनच आम्ही निरंतर सांगत असतो, कृती कोणतीही असो, विचार चांगले असावेत. कोणतेही कार्य असो, विचार तुमचे सकारात्मक असावे आणि या सर्वांची जोड असेल. जर तुमचा आमच्यावरती विश्वास असेल आणि निशंक मनाने तुम्ही प्रत्येक पाऊल पुढे कार्य करण्यासाठी टाकत असाल तर बाळा चिंता करण्याची गरज नाही. कारण आमची चि आम्ही तुझी चिंता सर्व काही स्वतःवरती वाहून घेतली आहे. बाळा, निशंक राहा, निर्भय राहा. निरंतर स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. बिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या व अभिवचनावरती निरंतर चालत राहा. बाळा, आम्ही दिसत नाही, पण जेव्हा जेव्हा तू नामस्मरण करत असतो तेव्हा आम्ही गुप्त रूपात तुझ्या समोर असतो, तुझ्या सभोवताली असतो, तुझ्या पाठीशी असतो. तुझ्या अंतरंगात आमचा निरंतर वास आहे. हे कधीही विसरू नको, कारण स्वामी माऊलींनी तुझी साथ कधीही सोडली नाही, सोडणार नाही, कारण तू माझा स्वामीप्रिय बाळ आहेस. जिथे स्वामी माऊलींची निरंतर निरपेक्ष भक्ती आहे तिथे स्वामी माऊलींचे दैवी कृपा आणि निरंतर शुभ आशीर्वाद त्या कुटुंबावरती आणि तुझ्यावरती निरंतर राहणार आहेत. याबाबत कधीही शंका घेऊ नको, कारण बाळा, ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. आमचे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या मार्गात आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. ज्या आनंदाच्या बातमीची खूप दिवसांपासून तू वाट पाहत आहेस तीच बातमी तुझ्या समोर येत आहे. त्या सुखाची चाहूल आता तुला लागणार आहे. बाळा, सुख, वैभव, आनंद, ज्या काही गोष्टींची तू अपेक्षा देखील केली नसेल ते सर्व काही दुप्पट होऊन तुझ्या जीवनात प्रवेश करत आहेत. हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने सज्ज हो, कारण स्वामी माऊलींचे कृपाशीर्वाद तुझ्यावरती आता बरसणार आहेत. तेव्हा बाळा, आनंदाने या सर्वांसाठी तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही या सर्व गोष्टींसाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. यानंतर स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र चमत्कारिक मंत्र तुमच्या समोर येत आहे, ज्या मंत्राने तुमच्या पाठीमागील सर्व पनवती, शत्रुपीडा आणि सर्व आर्थिक चिंता मिटणारा हा खूप अद्भुत मंत्र आहे. जो स्वामीप्रिय बाळ शांत मनाने शेवटपर्यंत हा मंत्र ऐकत राहील त्याच्या जीवनामध्ये चमत्कार घडत राहणार. अद्भुत चमत्कारास तो पात्र होणार. स्वामी दैवी कृपा निरंतर त्याच्या पाठीशी राहणार. म्हणूनच एकाग्र मनाने, शांत मनाने हा दिव्य मंत्र ऐकत राहा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः.
ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः.
ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ.